नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. लग्नाचा सीझन हा सुरू झालेला आहे आणि लग्नामध्ये नवरीला नवरदेवाला उखाणे हे घ्यावेच लागतात. प्रत्येक पूजेसाठी, प्रत्येक प्रथेसाठी उखाणे घ्यावे लागतात. तर गृहप्रवेशाच्या विधीसाठी सुंदर आणि सोपे उखाणे मी तुमच्यासमोर सादर करत आहे. यांच्या घरी कधी जाणार याची लागली होती चाहूल, यांच्या घरी कधी जाणार याची लागली होती चाहूल, रावांचे नाव घेते टाकत नव्या घरी पाऊल. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे हे उखाणे आवडले तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करायला मात्र विसरू नका आणि चॅनलही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. शुभमुहूर्तावर लागले लग्न, धुमधडाक्यात आली वरात. शुभमुहूर्तावर लागले लग्न, धुमधडाक्यात आली वरात, रावांचं नाव घेते टाकत पहिले पाऊल घरात. सोन्याच्या कलशाखाली ठेवली चांदीची परात, सोन्याच्या कलशाखाली ठेवली चांदीची परात, रावांचं नाव घेते करते नवे गृहप्रवेश नव्या घरात. कुलस्वामिनीला स्मरून करते वंदन तुम्हा सर्वांना, कुलस्वामिनींना स्मरून करते वंदन तुम्हा सर्वांना, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या वेळी आशीर्वाद द्यावा आम्हाला. मासेमारीसाठी समुद्रावर जमल्या नौका, मासेमारीसाठी समुद्रावर जमल्या नौका, रावांच्या टिंबटिंबांच्या दारात रावांचे नाव घेते सर्वजण ऐका. मैत्रिणींनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उखाणे कसे वाटले हे कमेंट करून मला नक्कीच कळवा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.